नमस्कार मंडळी, तर आज आहे संकष्टी. हां, जय सद्गुरू. तर मी पहिला बैठकीला जात होती, पण लॉकडाऊनपासून माझी बैठक सुटली. तर आज आज आहे संकष्टी. संकष्टीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आज संकष्टी आहे म्हणून आज संकष्टी स्पेशल मी थाली बनवत आहे. तर हे बघा, कुकरला डाळ आहे. हे बघा, कुकरला डाळ टाकली. ती डाळ कुठली आहे? मुगाची. तर मुगाची डाळ मी बनवणार आहे. आणि हे बघा बिड्डा, हे बघा हा आहे बिड्डा. आणि बिड्ड्यामध्ये आज मी एक वेगळी वस्तू टाकणार आहे. तर बघा, तर बिड्डा सोलून ठेवला आहे. तर आता आपण इथे डाळ ठेवली, आत्ताच कुकरच्या शिट्या झाल्यात. मग इथे डाळीला आपण फोडणी देऊया. तोपर्यंत मी बिड्ड्यामध्ये जे टाकायचं ना ते सोलून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही? आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, स्वामी समर्थाच्या बैठकीला ना मी जात होती पहिले. त्या बैठकीपासूनच सगळं मला सगळं व्यवस्थित माझं झाले. मिस्टरांची नोकरी होती, पण आमचं भाड्याने घर होतं तेव्हा. तर मी बैठकीमध्ये समर्थांच्या अधिष्ठानाजवळ बोललेली की माझं स्वतःचं घर होऊ दे म्हणून. तर हे बघा मैत्रिणींनो, हे डाळीसाठी टोप ठेवलं, याच्यात मी हा लसूण टाकला आणि हा त्याच्यात फोडणीला आपल्याला कढीपत्ता टाकायचा. तर ही बघा, ही आहे मुगाची डाळ. कारण तुरीची डाळ संध्याकाळी घरात खात नाहीत कोण, कोण म्हणजे मिस्टर. तर ही मुगाची डाळ बनवते. हे बघा, आपला लसूण शिजला आहे. त्याच्यात आपण हिंग टाकतो.
तर हे बघा, त्याच्यात आपण शेपटाच्या शेंगा टाकणार आहे. डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. थोडे शेंगा शिजल्या ना मग मी डाळ टाकते, कारण डाळ पूर्ण शिजलेली. पुन्हा पहिल्या ह्या शेंगा शिजवून घेते. हे बघा, त्याच्यात हा टोमॅटो टाकते आणि हे बघा उपासाचं मीठ आहे, हे वापरते मी उपासाच्या दिवशी, हा मीठ वापरते मी. आपण मीठ टाकले आणि थोड्याशा शेंगा आपण शिजवून घेऊया. ते काही शेंगा शिजायला टाईम नाही लागत. शेंगा शिजल्या ना मग आपण डाळ टाकूया त्याच्यात. तरी बघा डाळ दुसऱ्या गॅसवर मी ठेवले. इथे आपण भाजीची तयारी करूया. तेल टाकूया. भाजीला थोडं तेल जास्त टाकते, कारण आपल्याला ही सुकी भाजी बनवायची आहे. जिरं राई टाकूया त्याच्यात. कढीपत्ता, कांदा टाकला, थोडा हिंग टाकते.
तर आपल्याला वालाच्या भाजीत कोणती भाजी टाकायची ते तुम्हाला नंतर टाकताना दिसेल. तर ती भाजी मी इथे पहिली कापून घेते, कापून ठेवते म्हणजे वालाबरोबर ती टाकायला होईल. तर ती कोणती भाजी टाकणार आहे ते तुम्ही रेसिपी जर बघत राहिला तर तुम्हाला समजेल. ती भाजी पहिला मी कापून घेते. तर मैत्रिणींनो ना, स्वामी समर्थांच्या बैठकीला मी पहिला जात होते, लॉकडाऊनमध्ये बंद झाली. तिथून म्हणजे खूप मला खूप प्रचिती आलेली. तर आता मला काय जायला भेटत नाही, मी घरीच आपलं नामस्मरण करते. इथे आपल्याला खूप प्रचिती आली. बैठकीला जायचं ना, खूप प्रचिती मिळालेली. तर हे बघा, आता आपण ह्याच्यात हळद टाकली, धना पावडर आणि आगरी मसाला टाकला. सगळे मसाले टाकले याच्यात. तर ह्याच्यात आपण आता वाल टाकूया. कडवे वाल सोलून ठेवले सकाळी. आणि वाल असे अर्धवट शिजले ना, मग ती वस्तू आपण वालामध्ये टाकू. वस्तू म्हणजे भाजी आहे, ती भाजी नंतर आपण वालामध्ये टाकू. छान होते ती भाजी टाकली ना वालात, मस्त होते. तर हे बघा, थोडंसं मी पाणी टाकते, पण आपल्याला वरती पाणी ठेवायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं आणि आता आपण हे वाल शिजायला वरती ठेवू पाणी.
हे वरती पाणी ठेवते आणि गॅस मिडियम ठेवायचा. आणि ते वाल शिजले ना की नंतर ती भाजी आपण त्याच्यात टाकूया. हे बघा, मी साईडला भाजून कापून ठेवलेली आहे ती भाजी आणि टोमॅटो त्याच्यात आपण नंतर टाकूया. तर हे बघा, दुसरीकडे शेंगा ठेवलेल्या, त्याला उकाळा आला आहे आपला. ह्याच्यात आपण डाळ टाकूया. तरी बघा, आपण ह्याच्यात आता डाळ टाकू. टोप भरला, याच्यात पाणी जास्त टाकू शकत नाही. कुकरला लागले तेवढं पाणी घेते मी. तर बघा, टाकलं आपण डाळ. आता ह्याला थोडे शेंगा शिजून देऊया, मग आपलं वरण रेडी होणार आहे. आणि इथे एकीकडे मी वालाची भाजी ठेवलेली. तर हे बघा, हा पडवळ. तर ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात? दोडका. तर आम्ही दोडका नाही म्हणत, पडवळच म्हणतो. हे बघा, तर हा आता वालाच्या भाजीत मी टाकलाय. आणि टोमॅटोसुद्धा टाकते आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला परत याच्यावर झाकण ठेवायचं. हे म्हणजे वाल पूर्ण नाही शिजवायचे आहेत, बिड्डा नाही पूर्ण करायचा आहे, थोडे अख्खे असे राहिले पाहिजेत वाल. तर हे बघा, याच्यावर मी परत पाणी ठेवते, म्हणजे शिजतील. तर कळलं तुम्हाला मी काय बोलत होते? त्या वालाच्या भाजीत टाकणार ते ये शिराळ. शिराळं म्हणजे दोडका, तर आम्ही त्याला शिराळं म्हणतो. काटे काटे शिराळ बोलतो, काटेरी शिराळ.
तर ते टाकले. आणि हे बघा, आपल्याला ह्या मिरच्या पण फ्राय करायच्या आहेत. तर 5 मिरच्या घेतल्यात, ह्याला मी आता हळद आणि मीठ भरते. तर हे बघा, एकीकडे आपली डाळसुद्धा झालेली आहे, शेंगा पण शिजल्यात. हे बघा, हां, शेंगा पण शिजल्या. तर आपण आता हा गॅस बंद करूया, डाळीचा गॅस बंद करूया. तर ह्याच्यात मी हळद आणि मीठ भरून घेते. खोबरं वगैरे नाही भरणार, फक्त हळद आणि मीठ, कारण का मिरच्या मला खूप आवडतात. तर हे बघा गाईज, मी काय लावले, साडी नवीन आहे म्हणून मी ह्या, याला काय म्हणतात मला नाही माहिती, हा लावलेला आहे. हे बघा, कारण जेवण बनवताना माझी साडी खराब होईल म्हणून मी तो मुलगी लावते हा भांडी घासताना, पण आज मी जेवण करताना लावलेलं आहे. तर हे बघा, हळद आणि मीठ घेतलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये मिरच्यांमध्ये या भरून घेऊया. मिरच्या बघितल्या का कशा मोठ्या मोठ्या लांब लांब, हे बघा अशा लांब लांब मिरच्या आहेत. तर या होणार आहेत फ्राय. तर बघा आपण भाजीत मीठ टाकतो. तर परत मी ह्याच्यावर पाणी ठेवते. बघा, पाणी तर टाकलंच नव्हतं, वरती जे वाफेचं पाणी असतं ना ते पडलं. तर मीठ ठेवलं. तर थोडं एक 5 मिनटं आपण ह्याला शिजू देऊया. गॅस कमीच ठेवायचा आपल्याला.
तर आपली भाजी होते. तर एकीकडे आता आपल्याला मोदकाची तयारी करायची. तर गाईज, ही बघा <clears throat> आपली भाजी झालेली आहे. हे बघा, सुकी भाजी झाली आहे ही. हे बघा, शिरालो पण शिजलाय, वाल पण शिजलेत. वाल जास्त शिजून नाही दिलेत. तर आपल्याला अशी कोथमीर टाकूया. ही भाजी रेडी झालेली आणि ही कोथमीर त्याच्यावर टाकूया आपण. डाळीवर टाकली नव्हती. तर आपण ही भाजी या गॅसवर लावून घेऊया. आता ह्याच्यावर आपण चव करून घेऊया. हे बघ, तवा ठेवलाय, त्याच्यात मी थोडंसं घी टाकते. आणि हा गूळ टाकते. आपल्याला चव करून घ्यायचे. आपण वितळून देऊया. तर हे बघा, आपला गूळ वितळलाय. तर त्याच्यात ना आपण हे खोबरं टाकूया. हे अर्धीच वाटी घेतली. तर हे बघा, मोदकासाठी मी पाणी ठेवले गरम करत. तर थोडासा मीठ टाकला. आपल्याला खोटवणी घ्यायचं आहे. आणि बघा, थोडासा घे टाकला. आपल्या पाण्याला उकाळी आली. पाण्याला उकाळी आहे बघा मस्त. त्याच्यात आपण हा बघा अर्धी वाटीच घेतलाय. 7 झाले तर 7, 11 झाले तर 11 मोदक किती होतील ते. तर याला उकाळ आला. आता त्याच्यात आपण ही पिठी तांदळाची टाकून घेऊया. हे बघा. कारण चव आहे अर्ध्या वाटीची, याच्यात किती होतील मोदक ते बघू.
आपण गॅस बंद करूया. आणि याच्यावर झाकण देऊया, म्हणजे पीठ मस्त मऊ मळलं जाईल. तर हे बघा, मोदकाचं पीठ आता आपण चांगलं मळून घेऊया. गरम आहे, थोडं झाकून ठेवलेला. गरम गरमच मळून घ्यायचं, थंड नाही होऊन द्यायचं. तर हे बघा, पीठ असं मस्त मऊ मळलंय. आणि हा बघा पहिला मोदक माझ्या बाप्पाचा आहे. बघा, छोटासा बनवले. आता ह्याच्या आपण बघूया किती होतात ते. छोटासा मोदक. हे बघा, मोदक आता उकडायला ठेवून दिलेत. हे बघा, आहेत की नाही मस्त? मी बनवलेत हे मोदक. बघा किती छान झालेत ना. तर उकडल्यावर दाखव.